नमस्कार, मी सविता. Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण खमंग खुसखुशीत छान चटपटीत लागणारे कोबीचे पराठे बनवणार आहोत. मुलांना सकाळी टिफिनमध्ये भरून देण्यासाठी सुद्धा एकदम परफेक्ट अशी ही रेसिपी आहे. चला तर कोबीचे पराठे कसे बनवायचे ते पाहूया. तर इथे मी एक वाटीभर कोबी चॉपरने बारीक करून घेतलेला आहे. तुम्ही हवं तर कोबी चाकूने अगदी बारीक कापून घेतलात तरीही चालेल. आता पीठ मळून घेऊया. आता सगळ्यात आधी परातीमध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घेऊया. हे पीठ मी चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर या पिठामध्ये दोन चमचे बेसन पीठ टाकूया. बेसन पिठामुळे काय होतं, पराठे छान खमंग आणि खुसखुशीत बनून तयार होतात. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा हळद टाकूया, अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकूया, अर्धा चमचा धना पावडर टाकूया, अर्धा चमचा जिरा पावडर टाकूया, अर्धा चमचा चाट मसाला टाकूया, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा ओवा टाकूया. ओवा हातावर चोळून या पिठामध्ये टाकायचा, म्हणजे मग त्याचा फ्लेवर पराठ्यांमध्ये खूप छान उतरतो. त्यानंतर दोन चमचे पांढरे तीळ टाकूया, मिक्स करून घेऊया. आता हे सर्व कोरडे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये इथे मी एक कांदा अगदी बारीक कापून घेतलेला आहे, तो सुद्धा यामध्ये टाकूया. त्यानंतर मिरचीचं वाटण टाकूया. तर इथे मी तीन ते चार हिरव्या मिरच्या, सात ते आठ लसूण पाकळ्या आणि थोडंसं अद्रक हे मिक्सरमध्ये थोडंसं जाडसर वाटून घेतलेलं आहे. हे मिरचीचं वाटण सुद्धा यामध्ये टाकूया. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर हा कोबी टाकूया. कोबी मी इथे चॉपरने अगदी बारीक करून घेतलेला आहे. तुम्ही चाकूने सुद्धा कोबी बारीक कट करून घेऊ शकता किंवा मग किसणीने किसून घेतलात तरीही चालेल. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊया.
आता हे सर्व हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये पाणी टाकायची बिलकुल घाई करायची नाही, कारण कोबीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये पाणी असतं. शिवाय यामध्ये आपण कोथिंबीर आणि कांदासुद्धा वापरलेला आहे, त्यामुळे सुरुवातीला यामध्ये पाणी न टाकता हे सर्व साहित्य अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि गरजेनुसारच यामध्ये आपण पाणी टाकून हे पीठ मळून घेऊया. तर पहा, सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आता यामध्ये आपण थोडं थोडंसं पाणी टाकूया. तर अगदी थोडं थोडंसं पाणी टाकून हे पीठ आपल्याला थोडंसं घट्टच मळून घ्यायचं आहे, कारण पीठ मळल्यानंतर पण जसजसा वेळ जाईल ना तसतसं हे पीठ मऊसूद होत जातं, थोडंसं सैलसर होतं. आणि पीठ जर का पातळ झालं किंवा सैलसर झालं तर पराठे व्यवस्थित लाटता येत नाहीत, त्यामुळे पीठ मळतानाच थोडंसं घट्टच मळून घ्यायचं. हे पराठ्यांचं पीठ मी मुद्दाम परातीमध्ये मळून घेते, कारण मोकळ्या हाताने पीठ व्यवस्थित मळता येतं आणि सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स पण होतात. हे पीठ खूप सैलसर झालं तर यामध्ये तुम्ही आणखीन थोडंसं गव्हाचं पीठ वाढवू शकता, पण मळतानाच अगदी थोडं थोडंसं पाणी घेऊन हे पीठ थोडंसं घट्ट मळून घ्यायचं. तर पहा, इथे मी पीठ छानपैकी मळून घेतलेलं आहे. खूप घट्ट पण नाही आणि खूप सैलसर पण नाही, पराठे आपल्याला व्यवस्थित लाटता येतील अशा पद्धतीनेच हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. आता या पिठावर अगदी थोडंसं तेल टाकूया आणि हे तेल या मळलेल्या पिठावर व्यवस्थित पसरून घेऊया, म्हणजे मग पराठे छान मऊसूद बनून तयार होतात. आता हे पीठ आपण एक पाच मिनिटांसाठी मुरण्यासाठी ठेवून देऊ, पण जर का तुम्हाला घाई असेल तर लगेचच पराठे लाटायला सुरुवात केली तरी चालेल, पण मी इथे हे पीठ एक पाच मिनिटांसाठी मुरण्यासाठी ठेवून देणार आहे. म्हणजे मग पिठामध्ये जे आपण मसाले टाकलेले आहेत ते सुद्धा या पिठामध्ये अगदी व्यवस्थित मुरले जातील. आणि आता पाच मिनिटे झालेली आहेत. हे पिठावरचं आपण झाकण काढूया आणि हे पीठ पुन्हा एकदा व्यवस्थित मळून घेऊया.
आता हाताला थोडंसं तेल लावून घेऊया आणि जेवढा पराठा आपल्याला लाटायचा आहे तेवढ्या आकाराचं पीठ काढून घेऊया. हाताला तेल लावून घेतल्यामुळे काय होतं, हे पीठ हाताला चिटकून राहत नाही. तर सुरुवातीला मी इथे तुम्हाला दोन पराठे लाटून दाखवते. तर इथे मी पोलपाट घेतलेला आहे. आता हा पिठाचा गोळा घेऊया आणि त्याला कोरड्या पिठामध्ये बुडून घेऊया आणि अगदी हलक्या हाताने याला लाटून घेऊया. गरज वाटली तर वरून कोरडं पीठ शिंपडलं तरीही चालेल. आणि यामध्ये मी जे मसाले टाकलेले आहेत ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर पहा, इथे मी छानपैकी गोल आकारामध्ये पराठा लाटून घेतलेला आहे आणि आता हा पराठा आपण तव्यावर भाजून घेऊया. तर गॅसवर मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. तवा छानपैकी गरम झाला की गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवायची आणि तव्याला थोडंसं तेल लावून घेऊया. तेलाच्या ऐवजी तुम्ही तुपाचा वापर केलात ना तरीही चालेल. आणि आता या तव्यावर आपण पराठा भाजून घेऊया. काही सेकंदाने पराठा पलटून घेऊया. तर पहा, पराठा एका बाजूने छानपैकी भाजलेला आहे. आता यावर थोडंसं तेल लावून घेऊया आणि पराठ्याची दुसरी बाजूसुद्धा अशाच पद्धतीने भाजून घेऊया. तर दोन्ही बाजूने उलटपुलट करत हा पराठा आपल्याला छानपैकी भाजून घ्यायचा आहे. चवीला एकदम मस्त लागतात हे पराठे, त्यामुळे मुलांना टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही हे पराठे बनवून देऊ शकता. तर पहा, दुसऱ्या बाजूने सुद्धा हा पराठा छानपैकी भाजलेला आहे. मस्त रंग आलेला आहे पराठ्याला. पहा, दोन्ही बाजूने पराठा छानपैकी भाजलेला आहे. काढून घेऊया.
पहा किती मस्त पराठा भाजला गेलाय आणि दिसायला पण खूप सुंदर दिसतोय. असे मध्यम आचेवर पराठे भाजून घेतले ना की ते अगदी व्यवस्थित आतपर्यंत भाजले जातात, बिलकुल करपत नाहीत. आणि आता अशाच पद्धतीने दुसरा पराठा सुद्धा लाटून घेऊया आणि तव्यावर भाजून घेऊया. आणि आता हा लाटलेला दुसरा पराठा सुद्धा मध्यम आचेवर दोन्ही बाजूने छानपैकी भाजून घेऊया. तर पहा, हा आपला दुसरा पराठा सुद्धा दोन्ही बाजूने छानपैकी भाजलेला आहे. काढून घेऊया. आणि आता अशाच पद्धतीने राहिलेल्या सर्व पिठाचे मी पराठे लाटून घेते. तर इथे आपले कोबीचे पराठे बनवून तयार आहेत. तुम्ही पाहू शकता किती मस्त हे पराठे बनवून तयार झालेत. हे पहा, दोन्ही बाजूने हे पराठे छानपैकी भाजलेले आहेत आणि छान रंग आलेला आहे पराठ्यांना. चवीला हे पराठे एकदम मस्त लागतात. त्यामुळे सकाळी नाश्त्याला किंवा मग मुलांना टिफिनमध्ये भरून देण्यासाठी सुद्धा एकदम परफेक्ट अशी ही रेसिपी आहे. हे पराठे तुम्ही लोणच्यासोबत, दह्यासोबत, टोमॅटो सॉस किंवा मग तुमच्या एखाद्या आवडीच्या चटणीसोबत खाऊ शकता. नुसते जरी खाल्ले तरीही हे पराठे चवीला एकदम मस्त लागतात. तर तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने झटपट बनवून तयार होणारे छान खमंग आणि खुसखुशीत कोबीचे पराठे नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.